राठोड। हा, हे बुके म फॉलो करू करू पण आज प्रत्यक्ष भेटो छू। माजी संचालक, आपण संयोजक, सॉरी, संचालक BC Rathod, भाऊ पवार आणि एकली शांताबाई, पुरे गोरमाटी समाजेर बाई प्रतिनिधित्व करेवा दयाराम आणि आता येथे बेटे जो कोणसे बार भाई सहकारी केरबाई दयाराम हो, रत्ने हो, आपणो धर्मा, म्हणजे मार ओळखी वासत केवढं मग ये मन ओळखते ते कोणी। दयाराम की मार। एने रोज गोरमाटी माई, मन वाटत मग पेलो ऑफिसर येऊ, की मग गोरमाटी मी इंटरव्ह्यू लेतो। कमिशनर मुंड्या। कमिशनर मग त्याचं कुठली भाषा आहे? हो, हळूहळू बंजारा आहे।
मार्केट इन्स्पेक्टर साहेब इंटरव्ह्यू आहे। इंटरव्ह्यू छो सात लोक रहा, गोरमाटी आपण। हाँ, नऊ रहा सर। सो सिलेक्शन। तो पहिलो शैलेश जाधव को मैं इंटरव्ह्यू। वो जैसे कमिश्नर साहब के रोल आएगा। तो वो योगा के समोर मुंड्यांग बेसगो। तो शैलेश ने पहिलो साहेब प्रश्न विचारतो, शैलेश जाधव, हो म्हणे, बंजारा, हो। घुगरी म्हणजे काय म्हणे? तो शैलेश कसं ते चण्याची घुगरी असते, तुरीची घुगरी असते. अरे नाही, ही घुगरी नाही, घुगरी दुसरी काय असते म्हणे. अरे म्हणे, घुगरी म्हणजे तुमच्या टोपली, टोपली म्हणजे का मंगळसूत्र. तो कला मंगळसूत्रच कला तुम्हाला. पण ही सारी घामा घुमेन बारा मग काय शिकवेल मला, हमें काय करता? कोईतरी गोरमाटी शिकाव. तम कहो बेटा कधी मग जाऊ, डायरी आओ, तरी गोरमाटी आता जाणे सो करावं.
पठाण जवळ रत्नाकर गायकवाड तो येव करून गेली. आणि वर बदनामी अस की वो व्हाईट कॉलर सभा वर वर करून 3 दिनाशिवाय कोई टिके नाही, तुम बोलते फोटो डिग्री करा. तर म्हटलं जाऊ दे ना, जे होईल ते होईल. 6 महिने वाट बघित म्हटलं, नंतर रिव्हर्सन घेईल, पण पहिले तिथं जाऊ दे. तर केर मतलब हीच आहे की मार पहिलंच मार आचे पोस्ट आहे, म्हणजे ऑफिस सुपरिटेंडेंट करताना पोस्ट हुई, वो IAS officer हाते येतो. वो जती तसे IAS ऑफिसरच फरेल लोक. आणि कतरा गोरमाटी मन वाटत, हम तिथेच गोरमाटी छा, कारण माझ्यासोबत तीन लागे ते एक ओळखते येतो प्रतापसिंग चव्हाण करताना बदलापूर यांचं, वो म आणि एक पवार करून लागतो, तुम्ही छोड देऊन चलो. ते तीनच हम इंटरव्ह्यू, तीनच रान, हम तीनच जवळ सिक्युरिटी गार्ड एक टेबलेट देणार काम नाही. से जुनो रेकॉर्ड काढे असं. हे होतं आपण वर्षा मग तिन्हीपैकी कोई मालूम कोण, पण मग ना जॉईंट चीफ PO आणि हे कोणी ऑफिस सुपरिटेंडेंट हो, एओ हो, एओ नंतर येणे इंटरव्ह्यू हो, ओर माई माई 8-9 लोक सिलेक्शन किदो, मालम छेनी काय झालं। पण ये आज दयाराम रत्ने ये लोक जनाती मन ओळखेन लगे होत मनाव। मला अरे एक म्हणा केतरी सांभळो, सॉरी, मग केन बतावो। दयाराम मन एक माटी काही बदल की केला, वो तुम पवार साहेब काही? हा। तुम जॉईंट चीफ ते केला, हो, हा। काहीतरी वेळा कामेवास होतो, नंतर तो नाम क्यों? अरे, मग तो सांभळो तुला एकदम केन हुडच कोनी करते ते करता। ठीक छ, वाच बाबू, कोनी करतो तो वो। पण आज म्हणजे माईक लेमेलो छू, की बाबा पोस्टे वासे किंवा मग समाजे वासे खूप मोठं काम करमेलो छू, किंवा मग मोठी मदत करमेलो छू। एक ओरेती केता। केर मतलब ई छ की म गोरमाटीरो माणो लोईरो छू, गोरमाटी साहित्य येती म आता आज आम बेटो छू। आणि मन ये जे लोक ओळखच, एक कवी करतानी ओळखच। आणि वो कविता माहिती, मन कविता मेरा ते लगान कविता कनाई लखतू कोनी, जेर माई काही अर्थ बी है, वोज म कविता लखू छू। जेन अर्थ कोनी कळो, ओने वाते माते पर्यंत चलेगी अशी बात है। पण से मन ओळखच ये होतीच की म कवी छू। श्रीनिवास ओळखच, श्रीनिवासन हम वो कॅसेट काढेवा सामने रेट में हिंडते ते। वही गीत लेन तो रोई ना, हम ही गीत लेन तो रोई। तो वो वेळेस मारी ती कॅसेट निकली और नंतर मग काढो तो। दुनिया बदलगी, आपण भी बदल जावा, वेळ कमी छ रे भिया, एक वे जावा। येन फेमस करेवा दयाराम आडे येच। जत जाऊन तो हुबरे होके कविता बोल। दुनिया बदलगी बोल करके जाऊन बोल। साहित्य संमेलन, पाचवे साहित्य संमेलन माई आपणी माहिती वास कुटुंब सुखलाल म्हणून मालम छ, सुनील मालम छ। मन कवी संमेलन अध्यक्ष करणे, अध्यक्ष करतानी कवी संमेलन लिदे होतं, साहित्य मांडे आपण। खूप आछे तराती संमेलन हो की जत मराठी साहित्य संमेलन होतं, तर तुम्हाला माहिती वास की मग मराठी, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, आगरी साहित्य संमेलन, कोळी साहित्य संमेलन, ये संमेलनेम जातानी आपण गोरमाटी गीत बोलतानी मग मार्कन प्रशस्तीपत्र आणि मग बक्षीस मळा मेलो। अब मराठी साहित्य संमेलन करून के तर कवडा वडा हो। मग वर माई काय को बोलूनी साकी गीत बोलतो, ही बार कविता बोलतानी तो मग मन प्रशस्तीपत्र आणि ई मळा मेलो। म्हणजे केर मतलब ई छ की म आज तमार म्हणजे हो, ये कोई तो भी मोटो समाज कार्य करेवाळो छ माणस किंवा खूप मोटो कार्य कर मेलो छ। वो माहिती छेनी साहित्य। म्हणजे केर मतलब ई छ की आपणे गोरमाटी माई साहित्य ई रग रगेम भरो छ, नसे नसेम भरो छ। मन केतो, म तो बोलतो भीमसेन जोशी काय आलाप लिये बडा गोरमाटी बाई जर आलाप ली दिनो।
वळण जर बोलेन बेरगी, धावलो जर बोलेन लगी बाई, तो वर आलाप काई लिये, घटी भरेर गीत जर बोली तो वर काई आलाप लिये, पूरो तांडो जाग जाग घटी भरेर जर आलाप लिये तो हमारा आवाज छेनी होई, काई आलाप लूनी। पण एक केरो छू, गोरमाटी संस्कृती नानकीच छे का, आपण सेती भारी छा, पण आपण लार छा, का लार छा की आपण ते गुलामगिरी करेर कोनी, हम स्वावलंबी छा, मेहनतीती हो येता। जमीन कसो ई आपण काम कोनी रे। बरं काही? सेवालाल काळे आंगा आपणे कन जमीन कोनी, हम काही जमीनदार छे का, हम कास्तकार छे का, हम जमीन लादेवा ट्रांसपोर्ट करते ते रे हम। पण वट के साथ, वट के साथ ट्रांसपोर्ट करते ते हम, म्हणजे हम ऊपरी मेहनत कर रहा। अब जनावर इंग्रज जना बंद करनाके, ट्रांसपोर्ट जना बंद करनाके, जना हम उन्हें गुलामी कोनी कीदे। वट्टान नागर गाडन धरती चीरतानी ओर माई दाणा पेरन दाणा दाणा काढू कीदे, पण हम गुलामी कोनी कीदे। नानकी संस्कृती छे का आपण। बामणेपेक्षा हुशार छा। हमार मारी याडी घरेर माई काही वेगो तो 7 दन घरेर बार वेती, कोटार माई वेती ती। आत कोण लगा ती, अतरा हम ताळा छा। देवेन हम कंदोळाम कोनी बसार मेले, हम छा शिक्षण वाळ जो कंदोळाम लान मेल चालेला। मग संस्कृती बद्दल जसे बोल रो छू, एरवास बोल रो छू की आपण समझे माई छे। आपण सच्चा आपणे घरेर माई अब आपणे हाते छे का बात करतो। मग संस्कृती आपणी नव पिढीन जाणीव रेणो ई गरजेर छे। मग 1978 माई मार कविता लखतो 1978। बरोबर, शिके पडे आपण करे चूक थोडी थोडी, आपणे पगे पा आपण मार रे कराडी करतानी मार कविता छे। शाळा कॉलेजेम जान इतर बोली शिक जाय, तारी गोरमाटी बोली वोन कुण शिकाय? ये वाक्य वो वेळेस एक ध्यानेम ले वात छे। साहित्य वजाळेम आणो अलग वात छे, चमकाणो ई अलग वात छे। आपणे साहित्य चमकाय सका म्हणून वजाळेम लायचं, वजाळेम लायला तर फक्त साहित्य जना फोकस करिया आपण, तो ओर माई लेखा जोखा काई छ, काई लख मेले छा आपण, आज पुस्तक लख मेले छा, कविता लख मेले छा, तो कोई वाचन तयार छेनी, देखेन तयार छेनी, निरा वाचन देखेन काई करो, कृतीम आणो महत्व छ। आणि कृतीम लायला असा आपण सही आपण जे आता काही 25-30 लोक जमे छा, ये ना आपण कळजे माईती दुखरो छ करतानी आपण जमा होये छा। तो ये माई आपण संस्कृती आपण ऊपर लाया खूप जरुरी वात छ। एक बार भूक सेनच लागरी छ, मने भूक लागरी छ। किती वाटे का हे साहित्य संमेलन छ, ये माई कुकरन करी चाय, ये संयोजन कुक करी चाय, ये वासतो आपण सुनील आणि सुखलाल भाऊ, हे आपण आचो गाईड कर सकत।
आपणे समाजेर विषयी जे म आज देखरो छू, 1978 म मुंबईमा आवगो, जनाती आज 42, 43 वर्ष वेगे। म एकच माणस असो छू की म गोरमाटी रेताणी बी म गोरमाटी लखू, गोरमाटी बोलू, मार छोरा गोरमाटी बोलच, मार घरेर माई कोई मराठी बोलेनी। चालते ट्रेन माई म आपणी गोरमाटी कविता लख मेलो, कविता पुस्तक छ, कॅसेट छ। हम एक छा। सेच कथा। शॉर्ट टाइम म के मेलो छू की हम एक छा, धाटी पेनो बानो एक छ। धाटी पेनो बानो एक छ। ई अलग वात छ, एक ही छे। शेवटेर वाक्य ध्यान दो, ई वात अलग छ की हमने एक ही छे। बानो एक छ, कपडा एक छ, राहणीमान एक छ, बोली भाषा एक छ, हम एके जातेर छा, पण एक ही छे। हम लंडार छा। काई छा? लंडार छा, लंडार। आतेती तो दिल्ली थोडी हमार लाईन लगाए तो कूद जाओ। हम लंडार छा, एके लारे एक छे। लंडार छा ते। 10 कोटी छा, लंडार छा, पण एके लारे एक कोई छे छा। हम डरपोक छे छा। ई अलग वात छे। हम डरपोक छे छा। लड़ेवाळे लार कोई छे। दीदी ओळी की छोटोसो वाचन तर कळू की का ती कंडिशन छ, म आतीती देख मेलो छू। आज आपण सभा हुई, भाऊ एक किस्सा पूछू तमने ना की विरारेन देखो एक मीटिंग होती, समारंभ होतो, समारंभेर माई से वेत्ते, कोळी वेत्ते, धनगर वेत्ते, मराठी वेत्ते, गोरमाटी वेत्ते, एक आपणे मंत्रालय में मोठे साहेबेर सत्कार ठाकूरेर हातेती। काय वीरेंद्र ठाकूर काय? जितेंद्र ठाकूर, जितेंद्र ठाकूर होतं। तर से पितानी चाले चाले एक करतानी बेटे वेते। जे मने वहाँ से आपणे आपणे भाषा में से कोई कविता बोलन काढ रे, कोई जोक बोलन काढ रे, कोई करन बोलन काढ रे। तो पंडित राठोड करन मार गामे कने रो मरगो कोविड। उमन केला साहेब तमे बोलून केला। अरे मग म बोलू छू। आपण बिचारे डेप्युटी सेक्रेटरी, तार गोरमाटी को सांभळावं, केन कळेवाळो कला आता। गोरमाटी दशा कसं म कूछू, आपणे कनेती। म बोलेन तयार छू, म केन तयार छू, मार कोई ओळखी छे। पण मनच मारा ऑफिसर कसं आहे, की आता तार गोरमाटी कोण सांभळावं। म्हणजे केर मतलब ई छे की हमने दाबन करते ना, हमने स्फूर्ती छेता, डेअरिंग छेता। म एकलोच बडोदान जाता लोक अखिल भारतीय बंजारा मराठी साहित्य संमेलन होती ती, गोरमाई लोक गोरमाटी बोलून दिले, हमार कोई गौरव तो कोनी काटली। हाँ? गोरमाई में एक गजल बोलन लगाओ, बाकी सेवन टाळी वजाडी। शब्द कळले नाही पण चाल आणि सुंदर आहे। काय भाषा चालणार बरोबर नाही, बस होती। जे बाकी गोरमाटी बोलून तो कळलं नाही। कोण कोणी कळलं, म्हणजे तीन न कळलं तर कळो, कळी न चाय। वो तो कुछ कोणी कोणी कळी न चाय। हम काही बोल रहे तो। वो जर कळलो तो सवाल हम गाली जर दिली तो के, हा? वो पूछी चाय आपले। ही भाषा कोणती आहे? हे काय बोलताय तुम्ही? ही आपण संस्कृती जना बचिये जना आपण लाजा कोनी, एकेला एक रा कोनी। मन डर लागरोच। एक कविता दुसरं मत वाचन तर काढू। अब डर लागे लागो। आज भी मुसमुस रोऊ करच मारी याडी। मारी याडी म्हणजे गोरमाटी बोली। मग गोरमाटी बोली पाहिजे दुसरं काही करू। आज भी मुसमुस रोऊ करच मारी याडी। पूछे तो कच ई कना आय रोडे पर गाडी। ई कना आय रोडे पर गाडी। डोंगर खोळार आसरेती हा पाल ताणते ते। डोंगर खोळार आसरेती पाल ताणते ते, छेटी छेटी रा पण मनेती कने मने बसते ते। एकमेकेर मने बसते ते। हात लावती ऊंचो करन रोज घडी घडी कना आय आपण रोडे पर गाडी।